कशासाठी?
वज्रमूठ आज बैठक एक मराठा समाजाची या ठिकाणी नांदेड येथे आज आयोजित केलेली आहे. कारण की जे मराठा चळवळीमध्ये काम करतात, जे शेतकऱ्याबद्दल आवाज उठवतात, जे आरक्षणाच्या चळवळीमध्ये काम करत आहेत, अशांचा आवाज दाबण्याचं आणि मराठा समाजाला टार्गेट करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये सतत चाललेलं आहे. आपण सोलापूरची घटना पाहिली असेल, त्या ठिकाणी प्रवीण दादांना मारहाण करण्यात आली, त्यांचा अवमान करण्यात आला. लातूरची घटना, त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं निवेदन घेऊन गेले असता त्या ठिकाणी पक्षाचे पाळलेले गुंड त्या ठिकाणी जाऊन त्यांना बेदम मारहाण करतात, जीव मारण्याचा प्रयत्न करतात. मग अशा वारंवार जी घटना चाललेली आहेत, म्हणून या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील मराठ्यांना एकत्र करण्यासाठी आजची ही वज्रमूठ बैठक सर्व महाराष्ट्रातील संघटना या ठिकाणी येणार आहेत. आणि पुढील निर्णय सरकार जर आम्हाला जर खोटे आश्वासन देत असतील तर ते पाळत नसतील तर संपूर्ण मराठा समाज एकत्र करून सर्व शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, आरक्षणासाठी पुढील लढा कसा द्यायचा या संदर्भामध्ये आजची बैठक आयोजित केलेली आहे. बैठक झाल्यानंतर बाकीची माहिती आम्ही देऊ.
मंगळवारपर्यंत तुम्ही अल्टिमेटम दिलेलं आहे, वाटतंय का की सरकार कोकाटेंचा राजीनामा घेईल म्हणून?
100% त्यांनी त्या राजीनामा घेतलाच पाहिजे. कारण की तुमचे कृषी मंत्री शेतकऱ्यांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडायचे सोडून रम्मी खेळत बसतात. थोडी तरी लाज त्यांना असेल तर त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला पाहिजे. आमची तर लढाई चालूच आहे. अजितदादांनी शब्द दिलेला आहे की सोमवार ते मंगळवारपर्यंत आम्ही त्यांचा राजीनामा घेऊ. दादा जर शब्दाचे खरे पक्के असतील आणि शेतकऱ्यांचा जर तळमळ, त्यांच्या वेदना कळत असतील तर ते 100% त्याचा राजीनामा घेतील आणि त्यांना ते दिल्याशिवाय आमची लढाई थांबणार नाही.